असतो ते ठेवतात आणि ते सपोर्ट करतात. या गोष्टीशी मला काही बोलायचं नाही. आणि फक्त एक मी म्हणते की आज माझं पोट, माझे जे कलाकार आहेत त्यांचं पोट सगळं माझ्यावर चालतं. आज आमचंही बरंच हे झालंय, आपलं जे पूरग्रस्तांचं बऱ्याच गोष्टी, आमचे कार्यक्रम होते पण आमचे कार्यक्रमही कॅन्सल झालेत बरेच. आमचंही नुकसान होतं कार्यक्रम नसताना. म्हणून तुम्ही हा एक विचार केला पाहिजे की कार्यक्रम बंद केल्यावर किती कलाकार घरी बसतील किंवा पोट त्यांचंही बंद पडेल. हे मला
घटनाक्रम सांगू शकाल का? घटनाक्रम सांगाल का नेमकं? तुमची गाडी रात्री पहाटे कुठून येत होता, गाडी कुठून येत होती, त्या गाडीमधले काही लोक पेट्रोल पंपावरती उतरताना पाहायला मिळाले.
गाडी घेऊन ड्रायव्हर कुठे चालला होता?
मला ह्या गोष्टीची काही माहिती नव्हती. मला ही गोष्ट काही माहित नाही की तो कुठं गेला, काय गेला, त्याच्याकडे गाडी होती, तो कुठं फिरला, काही माहित नाही मला. फक्त फक्त नाही, मला फक्त दुपारी फोन आला की तो देवाला चाललाय, एवढं त्यांनी मला सांगितलं की मी देवाला जाऊ का?
तुमची गाडी घेऊन गेलो तुम्हाला माहित नाही?
मी म्हटलं हो जा. मग तो देवाला गेला, पण त्यानंतर तो कुठं गेला, काय गेला, मला काही माहिती नाही. गाडी कदाचित नवलेवरनच निघाली असणार आहे. नाही, ते नाही सांगता येणार मला.
साधारण तुम्हाला कधी कळालं गाडीचा अपघात झालाय? साधारण तुम्हाला कधी कळालंय?
मला त्यांनी फोन केला होता, पण त्यावेळेस मी झोपलेली. हे सगळं पहाट झालंय, मी झोपली होती, मला ह्या गोष्टीची काही कल्पना नाही. आणि आमचं झोपणं म्हणजे आम्ही 1-2 वाजता उठतो सगळे. आमचं झोपणं पहाट असतं आणि दुपारी उठणं असतं. मला कळलं त्यावेळेस मी माझ्या घरातल्यांना, भाऊंना, लोकांना पाठवलं.
ड्रायव्हर कुठल्या देवाला चालला होता? कुठल्या देवाला चालला होता, काही कल्पना?
हा, सांगितलं.
म्हणजे देवाला कुठे?